नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. अ, अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये भागीदारांच्या मोबदल्यामध्ये जी काही वाढ करण्यात आली आहे आणि आता सदर जी काही वाढ होऊन त्यामध्ये जे भागीदारांना दिले जाणारे पगार आहेत त्यामध्ये जे काही टी डी एस कापण्याच्या तरतुदी आल्या आहेत, अशा महत्त्वपूर्ण तरतुदीवर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आपल्या सर्वांना माहीतच आहे की सध्या देशामध्ये जर काही धंदा किंवा व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी अत्यंत उत्तम मार्ग असणाऱ्या ज्या काही प्रकार आहेत त्यामध्ये भागीदारी संस्था आणि मर्यादित जबाबदारी असणारी भागीदारी म्हणजे एल एल पी हा अत्यंत कमी खर्चिक आणि कमी त्रास देणारा एक मार्ग आहे. त्यात सध्या भागीदारांना भागीदारी फर्म किंवा एल एल पीच्या वतीने कोणत्याही प्रकारच्या दिलेल्या पेमेंटवर स्रोतावर कर कपात म्हणजे टी डी एस कापला जात नाही आणि तशी तरतूदही कायद्यामध्ये नाही. त्या व्यतिरिक्त सध्या भागीदारीत भागीदारांना पगार, इतर मोबदला, व्याज, ऑफिस भाडे, बोनस आणि कमिशनही दिले जाते. त्यावर देखील कर कपात करण्याची किंवा टी डी एस करण्याची सध्या तरी तरतूद नाही. असे मोठे व्यवसाय आणि भागीदारी अशा प्रकारचे मोठे धंदे आणि व्यवसाय करीत आहेत. चार्टर्ड अकाउंटंट्स, वकील, करसल्लागार, डॉक्टर्स, इंजिनियर्स, आर्किटेक्ट्स अशा इतर अनेक व्यावसायिकांच्या देखील असे बौद्धिक व्यवसाय करणाऱ्या संस्था या भागीदारी संस्था आहेत आणि त्या संदर्भात हा महत्त्वाचा बदल आपण लक्षात घेत आहोत. असा पगार जो भागीदारांना दिला जातो तो नॉर्मली प्रॉफिटवर किंवा तुमच्या झालेल्या नफ्यावर अवलंबून असतो आणि त्यामुळे तो वर्षाच्या शेवटीच भागीदाराच्या खात्यामध्ये जमा केला जात होता. आता त्यावर वेसण घालण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्यावर चेक काढण्यासाठी म्हणा, यंदाच्या वर्षी निर्मला सीतारामन मॅडमनी एक महत्त्वाचा बदल केला आहे आणि त्यामध्ये आता एकशे चौऱ्याण्णव टी असे एक नवीन कलम समाविष्ट करण्यात आले असून जर कोणत्याही भागीदाराला एका वर्षभरात वीस हजार रुपयापेक्षा जास्त जर पगार, मोबदला, कमिशन, बोनस, व्याज यासारखी रक्कम खर्च पडणार असेल किंवा त्यांच्या भांडवली खात्यामध्ये जमा केली जाणार असेल तर त्यावर आता दहा टक्के दराने टी डी एस करकपात करावी लागणार आहे. ज्यावेळी अशी रक्कम दिली जाईल त्याचवेळी ही करकपात करणे अपेक्षित असल्याने वर्षभरात ज्या ज्यावेळी अशी रक्कम अदा केली जाईल किंवा खात्यात जमा केली जाईल त्या त्यावेळी सदर भागीदारी संस्थेवर किंवा सदर एल एल पी संस्थेवर करकपात करण्याची जबाबदारी आता नव्याने निर्माण झाली आहे.
जर ही कपात झाली नाही तर सदर कायद्यातील तर तरतुदीनुसार सर्व खर्च उत्पन्नातून वजावटीसाठी मान्य केला जाणार नाही, अशी गंभीर तरतूद पूर्वीच्या कायद्यानुसार आता या वजावटीसुद्धा लागू होणार आहे आणि त्यातच त्याची गंभीरता आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जर करकपात केलेली रक्कम ज्या महिन्यात रक्कम अदा केली आहे तो महिना संपल्यानंतर येणाऱ्या महिन्याच्या सात तारखेच्या आत चलनाद्वारे भरली पाहिजे असे स्पष्ट करण्यात आले आहे. आणि त्यामुळं आणि त्यामुळं त्यावर जर विलंब झाला तर व्याजाचा भुर्दंड लागू शकतो हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. याखेरीज टी डी एसचे जे काही शुल्क द्यावे लागते उशिरा विवरणपत्र भरल्याने त्या संदर्भात देखील प्रत्येक दिवसाच्या विलंबास दोनशे रुपये इतका विलंब शुल्क लागू शकते. त्या व्यतिरिक्त दंडाची देखील कारवाई होऊ शकते. त्यामुळं सर्व भागीदारी संस्था आणि एल एल पींनी हे नवीन निकष लक्षात घेऊन समजून घेऊन पाळण्याची व अनुपालन करण्याची जबाबदारी वाढणार आहे. त्यासाठी नियोजन करणं पण आवश्यक ठरणार आहे. अशा तरतुदी माझ्या मताप्रमाणे प्राप्तिकर कायदा सुलभ होण्याऐवजी अधिकच क्लिष्ट होतो असे प्राप्तिकर कायद्याचे सुलभीकरण कदाचित अर्थमंत्र्यांना देखील अपेक्षित नसावे असं मला वाटतंय. सदर तरतुदी ज्या आहेत त्या आता मात्र लगेच लागू होणार नसून एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. हा झाला पहिला बदल. आणखी एक महत्त्वाचा बदल भागीदारी संस्थांच्या संदर्भात लागू झाला आहे आणि तो म्हणजे भागीदारांना देण्यात येणाऱ्या मोबदल्यासंदर्भात. आर्थिक वर्ष दोन हजार नऊ दहा नंतर अशा प्रकारचा बदल हा प्रथमच करण्यात आला आहे. आपल्याला कल्पना असेल, कलम चाळीस मध्ये धंदा किंवा व्यवसायातील नफा आणि लाभ या शीर्षकाखाली करपात्र असणाऱ्या उत्पन्नातून वजावटीसाठी पात्र नसणाऱ्या रकमेची माहिती वजा तरतूद केली आहे. त्यातील कलम उपकलम बी व्ही नुसार भागीदारीत कार्यरत असणाऱ्या कोणत्याही भागीदाराला विशिष्ट मर्यादेपेक्षा अधिक मोबदला देण्यास प्रतिबंध केला आहे. भागीदारी कराच्या शर्तीनुसार व भागीदारी अस्तित्वात आल्यानंतरच्या तारखेसाठी ही परवानगी न देण्याची स्पष्ट तरतूद कायद्यामध्ये उद्धृत केलेली आहे. सध्याच्या तरतुदीनुसार आपल्याला कल्पना असेल की तीन लाख रुपयाच्या पुस्तकाच्या नफ्यापैकी नव्वद टक्के दराने किंवा तोटा झाला तर दीड लाख रुपये यात जे अधिक असेल ते आणि उर्वरित शिल्की रक्कम पुस्तकी नफ्यावर साठ टक्के दराने हा मोबदला भागीदारांना देण्यात येतो, अर् देता येतो.
ही मर्यादा आकारणी वर्ष दोन हजार दहा अकरापासून लागू करण्यात आली होती. आता भागीदारी फर्ममध्ये कार्यरत भागीदारीच्या मोबदल्यामध्ये थोडीशी सुधारणा करण्यात आली असून पुस्तकी नफ्याच्या पहिल्या सहा लाख रुपयापर्यंत, म्हणजे तीन लाखाच्या ऐवजी आता ही रक्कम सहा लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. आणि आता तुम्हाला त्या सहा लाख रुपयाच्या नव्वद टक्के दराने किंवा तोटा झाला तर तीन लाख रुपयापर्यंत यात जे अधिक रक्कम असेल ते वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळं उर्वरित पुस्तकी नफ्यावर पूर्वीप्रमाणेच साठ टक्के रक्कम वर तुम्हाला नफा वाटता, तुम्हाला मोबदला वाटता येऊ शकेल. आता ही सुधारणा जी आहे ही पण सुधारणा लगेच लागू होत नसून एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होत आहे. त्यानुसार सदर तरतूद जी आहे ही आकारणी वर्ष पंचवीस सव्वीससाठी लागू होईल असे स्पष्ट करण्यात आले आहे. धन्यवाद. या भागीदारी संदर्भातला जो महत्त्वाचे दोन बदल झाले आहे हेच आपल्याला आवडलं तर जरूर
Shakeel Bhatwal actor smiling face.
तर जरूर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.